नमस्कार, आपण पाहत आहात Ajinkya Maharashtra News. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. एदलापूर येथील नागरिकांचा निषेध, रस्त्यावर दिवे लावून आंदोलनाचा इशारा. अडगाव ते खैरखेड या रस्त्याचे निकृष्ट दर्जाचे बांधकाम झाल्याबाबत एदलापूर गावातील नागरिकांनी 2 सप्टेंबर 2025 रोजी अकोला जिल्हाधिकारी कार्यालयात शांततेत निवेदन दिले. त्यावेळी अधिकाऱ्यांना 15 दिवसांच्या आत चौकशी करून संबंधित ठेकेदारावर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. मात्र 15 दिवस उलटूनही प्रशासनाने कोणतीही चौकशी अथवा कारवाई न केल्यामुळे ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होते आहे. परिणामी एदलापूर गावातील सर्व नागरिकांनी येत्या 1 ऑक्टोबर 2025 रोजी अडगाव ते खैरखेडे या रस्त्यावर दिवे लावून निषेध आंदोलन करण्याचा निर्णय घेतला. या आंदोलनात ऋषिकेश तराळे, स्वराज पाकधुने आणि समस्त एदलापूर गावकरी मंडळी सहभागी होणार असून त्यांनी लोकप्रतिनिधी आणि संबंधित अधिकाऱ्यांविरोधात कठोर भूमिका घेण्याचा इशारा दिला आहे. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत अकोट प्रतिनिधी नीलकंठ वसू पाटील.
मोठा आंदोलन करू आणि उपोषण करू, साखळी उपोषण करू, एवढंच बोलतोय मी.
हो, याला किती महिने झाले एकंदरीत हा असाच पडेल?
2 महिने टाकला, मे महिन्यात टाकल्याबरोबरच उखरणं चालू.
दिवे आले बाबा, दिवे.